करमाड पोलीस स्टेशनचा पोलीस अधीक्षकाकडून सन्मान. दिनांक 22 सप्टेंबर रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय, छत्रपती संभाजीनगर येथे गुन्हेगारांवर वचक बसवण्यासाठी प्रतिबंधक कारवाई उल्लंघन केलेल्या आरोपीवर बॉन्ड कॅन्सल करण्याच्या कारवाईत सर्वात जास्त केल्याबद्दल करमाड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रताप नवघरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार दादा पवार, नागलोत मुळे मॅडम यांचा प्रशंसापत्र देऊन गौरव करण्यात आला. त्याचप्रमाणे मुद्देमाल निर्गती आणि मिसिंग शोध घेणे या दोन हेडखाली मागील 3 महिन्यात संपूर्ण जिल्ह्यांमध्ये पोलीस स्टेशन करमाडचे प्रथम क्रमांक पटकावला आहे. त्यामुळे पोलीस कॉन्स्टेबल अतुल गीते यांचा सुद्धा माननीय पोलीस अधीक्षक साहेब विनयकुमार राठोड यांच्या हस्ते सन्मान करण्यात आलाय. तसेच करमाड पोलीस स्टेशनची कामगिरी, खुनाचे आरोपी असतील किंवा चोरीचे आरोपी असतील, करमाड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रताप नवघरे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीस जेरबंद केले आहे. करमाड पोलीस स्टेशनचे कौतुक करत पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, उपाधीक्षक सुनील लाजेवार यांनी प्रशस्तीपत्र देऊन सन्मान केला आहे. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, News loknayak.